होय चल चल हो ना बा हा झालं एक मिनिट हा हा झालं ऐका ना हा उशीर झालाय का तुम्हाला हा काय बोलायचंय का हा हा बोल ना मग मला मला सांगायचं होतं की सांग ना मग पटके तुम्ही नाही का बाबा होणार आहेत काय बाबा तुला एअर फीड लागले काय एअर फीड लागलं का म्हणजे एवढं लवकर आपल्याला बाळ होऊन द्यायचं नाही म्हणून एवढं लवकर म्हणजे आता कधी कधी होऊन जायचं आता काय चाळीस पन्नास लोक होऊन जायचं का आता आपल्याकडे आपण सेटल नाही काय नाही होईल ना म्हणजे काय ते लगेच म्हणणार तुम्हाला गाडी पाहिजे बांगला पाहिजे ते नाही ते समजा होईल पण लगेच लगेच आता त्याला हि ही सुद्धा पैसे नाही त्याला बारकेच मोठं करायला पैसे नाहीत सध्या अहो लोकांना होत नाही तो आणि आपल्याला एवढं लवकर देवाने दिले तर आपण असं करायचं का होईन चार पाच वर्षांनी त्याचं काय एवढं कोण चार पाच वर्षांनी सहज म्हणून जाते हो कसं तुम्ही लहान लेकराबद्दल असं बोलू शकता हो तू सांगितलं ना आता आत्ता होऊन द्यायचं नाही माहित नाही तुला मी आत्ता सांगतोय अजिबात ना ती खाली करून टाक कस असे शब्द तरी तुम्ही कसं बोलू शकता बरं जर मुलगी झाली आपल्या घरात आली तर लक्ष मिळेल आपल्या घरात आपली परिस्थिती पण बदलू शकता मुलगी भेदभाव नाही करत पण कोणच नको एक काम कर घरातलं पैसे घे मेडिकलला जाऊन गोळी घे आणि खा आणि खाली करून टाक तुम्हाला बोलताना तरी काही कसं काय वाटत नाही हो नाही काय वाटत तुला सांगितलंय ना तुला मिनिट सांगतो ती गोळी घी खाली कर आमचं जर नाही केलं तर तू आणि मी या तुला मिनिट सांगतोय अहो आपलं लग्न झालंय आता लहान लेकरांचं तर होणारच ना तुम्ही असं कसं बोलू शकता बरं होईन ना मग एक दोन वर्षांनी अजून दोन चार वर्ष वाट बघायची का तोपर्यंत टाइम नाही तर मी सांगतोय नीट अहो आपण दोघं मिळून काम करू ना तुला ह्या अवस्थेत काम होईल का तुला लागली सांगायला अजून एक दीड वर्ष जाईल त्याच्यानंतर तर होईलच ना जाऊ दे हे काम कर तेवढं जास्त मी गोळ्या आणून गोळ्या खा मला बाकीच माहित नाही काय क्रिकेट नको तरी तिथं डोक्याला इथं मी काय सांगते तुम्ही एकदा ऐकून तरी घ्या काय नाही ऐकून फेकून तर त्या गोळ्या खाऊन घे मला बाकीच माहित नाही कळलं का मी लोकांच्या आवडला किती आनंद होतो यार का इकडे काय बसली असं बसले काय एवढा काय विचार करताय हर्षद भाऊ भांडलं बिनला काय काय भांड भिंण मला त्यांचं ना वागणं बोलणंच पटत नाही अजिबात काय एवढं हा काय भांडणबिंड झाले असतील ना मला सांगा अह चुलत भाऊ जरी असलो ना तरी हक्क आहे मला त्याला बोलण्याचा आणि आमचे संबंध बी चांगली आहेत तुम्ही एवढी काय काळजी करता त्याची हाव काही बोलायचं त्यांना सकाळी सकाळी मी एवढी चांगली खबर दिली त्यांना आणि ते मलाच ओरडतात आणि निघून गेले कामाला ओरडायचं काय कारण आता एवढी चांग अरे अभिनंदन बर का तुमचं अच्छा अच्छा आनंद होण्यासारखी गोष्ट आहे की त्यात काय नाराज व्हायचं एवढं हाय की नाही आनंद होण्याची सारखी बाब मी त्यांना सांगितले खुशाल मलाच ओरडले की आत्ताच नको थांब चार पाच वर्ष आता काय बोलायचं यांना असलं कुठं असतंय का तुम्ही सांगायचं समजून त्याला सांगायच जागेवर एवढं काय जागेवर कशा जा मला आताच म्हणून गेले घरातले पैसे घेऊन जा आणि गोळे खाऊन खाली कर म्हणजे समजून काय करायचं बरं मी नाही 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 पण तुम्ही त्याला नीट बोलायचं किंवा घरच्यांना सांगायचं काय ऐकतच नाही अजिबात मी बोलले बोलले नाही असं तुम्हाला वाटतं का हो किती बोलले मी त्यांना सकाळी सकाळी तरी पण त्यांनी काहीच नाही ऐकलं येऊ पण ना कधी कधी या डेवानीच करतो पण तुम्ही नका काळजी करू मी समजून सांगतो त्याला नाही तर एक काम करा कुठे आता तो सांगा आपण तिकडच जाऊ गाडी घेऊ त्याची कामावर कामावर गेलाय कधी काम हो बरं चाला बर तुम्ही काय बोलून टाकले बर ओ हर्षद भाऊ लका काय गडबड चालली आ का तिकडे काय यायला लागला आता गाठबेट घ्यावा का नाही तुमची तुम्ही लका नुसती काम करताय काम करताय आमच्याकडे लक्ष नाही कमवताय कोणासाठी एवढे चालू आता तर आखी काय म्हणती काय म्हणते खरं काय नाही म्हटलं सांग यांना पण खुशखबर गळत गेली खुशखबर गावात कशाला गावात नाही केली पण मी घरातलाच एका नाही तुझ्यातलं कोण आपल्याला चुलत भाऊ तरी म्हणलंय का आतापर्यंत तेव्हा भेटली राहणार ती काय स्वतःहून बोलली नाही बर का तिची काही चूक नाही पण मी शेवटी चेहरा वाळखतो तुमचं मला बारक्या भावा गती ती बी वहिनी असली तरी बहिणी गती तिच्या चेहऱ्यावर मी वळखल काहीतरी झाले मी विचारलं तर तिने असं सांगितलंय मला अरे खुशाल होणार रे आणि तुम्ही होऊन देऊ नको गोळ्या खा हा पटाय तर पाहिजे ना तुला बस पटत नाही दादा पण आता नाग मारण्याची ना काम आहे तिकडची काम आहे तिकडची काम आहे अरे लेकरू काय माहित आहे तिला होणार रे तुला नाही होणार तुझे काम चालू दे ना कवर बी मग घरची काम कोण करायचं मी ते सगळं बघून काम करू शकते ना तिला म्हणलं लेकरू होऊन दे वर्ष दोन वर्षाने काय प्रॉब्लेम आहे तवा हे बघ वर्ष दोन वर्षांनी होईल तवा होईल किंवा नाही झाले आता तो असं का वागतोय अरे ती म्हणजे निसर्गाची देणगी लग्न झाल्यावर पोरं होतातच त्यात तुम्ही कशाला आडकाठी करताय बरोबर दादा पण बस मला वाटतंय फक्त एवढंच की आता सध्याच्या से काळाला सेटल नाही काय नाही काय नाही पैसे नाही पाणी नाही काय नाही सेटल कोण आहे या जगात अरे श्रीमंत माणसं सुद्धा पोटाला खायला नाही पण धावपळ करत असतात पैसा आला म्हणजे सेटल नाही तुमची बुद्धी जागेवाली म्हणजे तुम्ही सेटल झाला अरे बाळाचा खर्च पाणी करायला तर पैसा पाहिजे थोडाफार ना पण मला सांगा ते काय बाळ लगेच आले त्यांना घर गाडी बांगला मागणार आहे का बघ तिला जास्त कळते पण राहू तू माझा भाऊ असून तुला कळा ना बाळ काय तुला लगेच म्हणणार आहे का मला कार आण मला गाडी आण मला ऍडमिशन घे आणि ती शेवटी आई ला का तिला कळतय सगळं अरे आणि खर्चाची गोष्ट करतोय ना तू असं काय लागतंय रे खर्चाला सरकारी दवाखान्यात सगळं होते कायदा तुम्हाला खाजगी दवाखान्यास पाहिजे रे एवढं दिलं का सगळं सरकारनी सुविधा दिल्यात आज देवाने तुम्हाला मूल बाळ दिले आणि तू गोळ्या खाऊन खाली कर म्हणतो तिला बर चुकीचं काय बोलता अरे चुकीचं काय याडपाटा लोकांना होत नाही आणि तुम्हाला होतंय तर तुम्हाला असले उद्योग आणि समजा तुम्ही गोळ्या घेतल्या ट्रीटमेंट घेतल्या त्याच्यामुळे उद्या परिणाम काय झाला त्याच्या बाळावर मग मग समजा नाही काय वर्षांनी त्या गोळ्यांचा इफेक्ट राहतो तुमचं शरीर का एक वय दिले त्या वयात तुम्ही आईबाप झाले पाहिजे तर का ठेवले करता आईबाप अरे योग्य वयात योग्य गोष्टी झालेल्या चांगल्या असतात आणि हे बघ ती शेवटी आई होणारी तिला वाटत नसन का मी आई व्हावा तुला वाटत नाही मी बाप काय करणार मग असं तिचं मन मारू नको अरे संसार म्हणजे एकमेकांची मन जपण याला संसार म्हणतात तुझं एकट्याच नाही चालणार आता तिचं बी मत विचारात घ्यायला लागेल <laughs> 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 आणि आता एवढी आनंदाची बातमी जरा हसत तोंड नीट करा हा चालतंय माझं चुकलं दादा काय करतो एवढं काम करतो मग घरी हा आणि हे बघ काय कमी जास्त लागलं तर मी आ, ये ना, का, काय प्रॉब्लेम आणि एवढी चांगली बातमी सांगितली जरा फिराय बिराय घेऊन जास्तीला मिनिटात आलो पुढे चिकटपणा करू नका आणि येताना गोडधोड घेऊन ये आम्हाला जिलबी फिलबी काहीतरी येऊ का चला तू पुढे